सिव्हिल हॉस्पिटल, विमा रुग्णालय आणि महिला बाल रुग्णालयातील परिचारिकांनी विविध मागण्यांसाठी काम बंद आंदोलन पुकारलं आहे.
बक्षी समिती खंड 2 तसेच खुल्लर समितीनुसार आधी परिचारिका, परिसेविका ही प्रत्यक्ष रुग्णसेवा देणारी पदे आहेत. पाठ्यनिर्देशिका हे आवृत परिचर्या शिक्षण देणारे पद असून या पदावरील कार्यरत कर्मचाऱ्यांचे वेतन त्रुटी निवारण झालेले नाही. त्यामुळे या कर्मचाऱ्यांवर अन्याय होऊन महाराष्ट्र शासनाच्या या कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष आहे. इतर पदाप्रमाणे याही पदांना वेतनवाढ होऊन अन्याय निवारण होणे आवश्यक आहे. यासाठी विभागामार्फत त्वरित उचित कार्यवाही करण्यात यावी. 6 जून 2025 रोजी वैद्यकीय शिक्षण विभागाने निर्गमित केलेल्या कंत्राटी भरती परिपत्रकातून पारिचारिकांना वगळून कायमस्वरूपी पदभरती प्रक्रिया सत्वर सुरू करावी. राज्यातील परिचारकांना केंद्र शासनाप्रमाणे सरसकट 7200 नर्सिंग भत्ता मंजूर करून लागू करण्यात यावा. राज्यातील मागील 50 वर्षांपासून परिचारकांना मिळणाऱ्या भत्त्यामध्ये वाढ करण्यात आलेली नाही. वर्षानुवर्षे दिला जाणारा गणवेश व धुलाई भत्ता 260 रुपये अत्यंत अपुरा आहे. केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील परिचारकांना धुलाई भत्ता व गणवेश भत्ता दरमहा 180 रुपये मंजूर करून देण्यात यावा. परिचारिका संवर्गातील पदवीप्राप्त कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाप्रमाणे वेतनवाढी देण्यात यावी. वरील सर्व मागण्यांबाबत लवकरात लवकर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी.
नर्सिंगचा प्रश्न आला ना, मला परत त्याची एक फाईल द्या. तर त्यांना भेटून आपलं जे टुरिझमचं आपल्याला भाड्याने घ्यायचा प्रयत्न चालू आहे त्या संदर्भात मी त्यांनाही भेटतो, त्यांच्या कानी घालतो आणि आपल्या संदर्भात पण थोडं पॉझिटिव्ह निर्णय घेऊन लवकरात लवकर निर्णय घेऊन पुढील कारवाई करावी अशी मी त्यांना आपल्या सर्वांतर्फे विनंती करतो.
तसेच वरील मागण्याबाबत विस्तृत चर्चा करण्यासाठी बैठक लावण्यात यावी. अन्यथा नाईलाजास्तव 15 व 16 जुलै 2025 रोजी आझाद मैदान मुंबई येथे धरणे आंदोलन, दिनांक 17 जुलै 2025 रोजी राज्यव्यापी काम बंद आंदोलन याची दखल नाही घेतल्यास दिनांक 18 जुलै 2025 पासून राज्यव्यापी बेमुदत काम बंद आंदोलन करणार आहोत. त्यामुळे रुग्णसेवा खंडित होऊन त्याचा रुग्णसेवेवर विपरीत परिणाम होऊ शकतो.